पहा, अगोदर आपण काय करूयात, या मराठी वाक्याचं आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे, परंतु अगोदर आपल्याला वाक्य वाचायचं आहे. वाचल्यावर त्यावर विचार करायचा आहे. वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. पाहायचं, सूर्य उगवत आहे. आहे म्हणलं की वर्तमान काळ आहे. हा शब्द आहे हे सहाय्यकारी क्रियापद वर्तमान काळातील आहे, म्हणजे हे वाक्य वर्तमान काळातील आहे. पण साध्या वर्तमान काळातील, चालू वर्तमान काळातील, पूर्ण वर्तमान काळातील, म्हणजे कोणत्या वर्तमान काळातील आहे? तर सूर्य हे कर्ता आहे, उगवत, उगवणे हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर त आहे, त नंतर आहे आहे, म्हणजे हे वाक्य चालू वर्तमान काळातील आहे. त नंतर आहे, उगवत म्हणजे क्रिया चालू आहे. आता मी तुम्हाला शिकवत आहे, शिकवत, व त र त क त, त्यानंतर जर आहे असेल चालू वर्तमान काळ म्हणून समजून घ्यायचं. आता तुम्हाला मी शिकवत आहे, हे वाक्य चालू वर्तमान काळातील आहे. आता सध्या मी शिकवत आहे, हे वाक्य चालू वर्तमान काळातील आहे. पहा, आपण या वाक्यातील प्रत्येक शब्दाला क्रम देऊ, कारण तुम्हाला इंग्रजी वाक्य तयार करायला सोपं जाणार आहे. सूर्य नंबर एक, उगवत नंबर दोन, आहे नंबर तीन. एक, दोन, तीन हे क्रम मी दिलेले आहे, पण इंग्रजी वाक्य तयार करत असताना हे क्रम बदलतात. कसं बदलतात पहा. एक नंबरचा क्रम तो एक नंबरला येतो, एक नंबरचा क्रम एक नंबरला येतो. एक नंबर झाल्यानंतर दोन नंबर येणार नाही, तर डायरेक्ट शेवटचा शब्द येतो कर्ता. आणि या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. मग एक नंबर झाल्यानंतर डायरेक्ट तीन नंबर घ्यायचं आणि राहिला नंबर दोन. या क्रमाने शब्द घेऊन इंग्रजी वाक्य आपण तयार करूयात. एक नंबरला काय आहे? सूर्य, द सन म्हणायचं. द केव्हा वापरायचं? या जगामध्ये एकच एक वस्तू असेल, the sun, the moon, the Bible, the Ramayana, म्हणजे एक वस्तू असेल त्याला the earth, त्याला द वापरतात. T H E the, the सूर्याला sun, the sun, S U N sun म्हणजे सूर्य, the sun. Number तीनला काय आहे? आहे. चालू वर्तमान काळामध्ये आहे साठी एम, आहेत साठी आर, आहे साठी इज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. इथं आहे साठी इज येणार आहे. I S is, the sun is rising, R I S I N G, R I S I N G, rising म्हणजे उगवत, I N G प्रत्यय लागलेला आहे.
मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागलेला आहे. The sun is rising. आता पहा, एम एम हे चालू वर्तमान काळामध्ये वापरतात, पण आय या कर्त्यासाठी वापरतात. फक्त आय साठी एम येतो आणि बाकी एकवचनी कर्त्यासाठी इज हे सहाय्यकारी क्रियापद, इज हे सहाय्यकारी क्रियापद, एम हे सहाय्यकारी क्रियापद आणि आर हे अनेकवचनी कर्त्यासाठी. अनेकवचनी कर्त्यासाठी म्हणजे we are, you are, you are, they are, birds are, म्हणजे अनेकवचनी कर्त्यासाठी चालू वर्तमान काळामध्ये आर हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. चालू वर्तमान काळाला इंग्रजीमध्ये प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणतात. Present continuous tense. आता सूर्य उगवत आहे, the sun is rising. पाहायचं सूर्याला द सन आलेला आहे, आहेला इज, उगवत वत आहे म्हणून I N G प्रत्यय लागलेला आहे. पहा पुढचं वाक्य काय आहे? पाणी उकळत आहे. वाक्य वाचलेलं आहे, तर वाक्य कोणत्या काळातील आहे? तर हे वाक्य वर्तमान काळातील आहे, कारण वाक्याच्या शेवटी आहे हा शब्द आहे. आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. इंग्रजीमध्ये याला हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. व्हर्ब म्हणजे क्रियापद. हे वर्तमान काळातील आहे, पण हे चालू वर्तमान काळातील आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर त आहे, हे मूळ क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर त आहे, त नंतर आहे आहे, म्हणजे हे वाक्य चालू वर्तमान काळातील आहे. चालू वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य, प्रश्नार्थक वाक्य, नकारार्थी वाक्य, होकारार्थी वाक्य, यापैकी हे होकारार्थी वाक्य आहे. या अगोदर पण घेतलेलं होकारार्थी वाक्य. पाणी उकळत आहे. मग या वाक्यातील प्रत्येक शब्दाला क्रम देऊ. पाणी नंबर एक, उकळत नंबर दोन, आहे नंबर तीन. एक, तीन आणि दोन या क्रमाने शब्द घेऊया. पाणीला the water, T H E the, W A T E R, the water. पाणीला the water. आता आहे घ्यायचे आहे. आहेला is, the water is. उकळत, B O I L boil म्हणजे उकळणे हे मूळ क्रियापद आहे. B O I L boil म्हणजे उकळणे. आता इथं उकळत ळत आहे म्हणजे क्रिया चालू आहे. मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार इथं. चालू वर्तमान काळ कसं ओळखायचं? चालू वर्तमान काळ त आहे, हे चालू वर्तमान काळ आहे. जर इंग्रजी वाक्य तुम्हाला दिसलं चालू वर्तमान काळ, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, कसं ओळखायचं? इज हे सहाय्यकारी क्रियापद आणि क्रियापदाचे शेवट क्रियापदाला I N G प्रत्यय लागलेला आहे. इज आणि I N G हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे, समजून घ्यायचं.
पाणीला the water, आहेला is, उकळतला boiling. The water is boiling. पहा, छत गळत आहे. हे वाक्य चालू वर्तमान काळातील आहे. कशावरून? आहे हा शब्द वर्तमान काळातील आहे. आहे हे सहाय्यकारी क्रियापद वर्तमान काळातील आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर त आहे, त नंतर आहे आहे. चालू वर्तमान काळ, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. आता नंबर एक, नंबर दोन आणि नंबर तीन, एक तीन दोन याप्रमाणे घ्यायचं. आता छतला काय म्हणायचं? The roof. R double O F roof म्हणजे छप्पर किंवा छत. R double O F roof, roof म्हणजे छत किंवा छप्पर. The roof, the roof. त्यानंतर आहे the roof is. L E A K leak म्हणजे गळणे. L E A K leak म्हणजे गळणे हे मूळ क्रियापद आहे. L E A K leak हे मूळ क्रियापद आहे, पण इथं त आहे. चालू वर्तमान काळामध्ये इज आलेला आहे, मग मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार. लिकिंग मूळ क्रियापद काय आहे? L E A K leak हे मूळ क्रियापद. हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे, म्हणून मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागलेला आहे. इज आलं, I N G प्रत्यय येणार. छतला the roof, the roof आहेला is, गळतला leaking. The roof is leaking. Pipe गळत आहे. आहे हा शब्द वर्तमान काळातील आहे. हे वाक्य वर्तमान काळातील आहे, पण हे वाक्य चालू वर्तमान काळातील आहे. कशावरून? मूळ क्रियापद काय आहे? गळत. गळत क्रियापदाचे शेवटचे अक्षर त आहे, त नंतर आहे आहे, म्हणजे हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. आता बघा, पाईप गळत आहे, पाईपला नंबर एक, गळतला नंबर दोन आहे, नंबर तीन. नंबर एक घ्यायचं आणि डायरेक्ट मराठी वाक्यातील शेवटचा शब्द घ्यायचा आणि राहिला नंबर दोन. आता एक नंबरला pipe, the pipe, T H E the, P I P pipe, the pipe. आता यानंतर काय घ्यायचंय? मराठी वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द. मराठी वाक्यातील पहिला शब्द, त्यानंतर सगळ्यात शेवटचा शब्द. आहे साठी इज येणार आहे, कारण हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे. चालू वर्तमान काळामध्ये आहे साठी एम, आहे साठी इज आणि आहेत साठी आर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. अनेकवचनी कर्ता असेल आर हे सहाय्यकारी क्रियापद. इज आहेला इज येणार आहे, एम येणार नाही. एम हे फक्त स्वतःसाठी आहे, आय साठी, आय साठी.
पाईप is गळणे. L E A K leak म्हणजे गळणे, हे मूळ क्रियापद आहे. L E A K leak म्हणजे गळणे, पण इथं गळत त आहे म्हणून याला I N G प्रत्यय लागणार आहे. ई झालं तर I N G प्रत्यय येणार. पाईपला the pipe, आहेला is, गळतला leaking. The pipe is leaking. पहा, जहाज बुडत आहे. बुडत क्रियापदाचे शेवटचे अक्षर त आहे, त नंतर आहे आहे, म्हणजे हे वाक्य चालू वर्तमान काळातील आहे. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आहे. हे सहाय्यकारी क्रियापद आहे. इंग्रजीमध्ये याला हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. आता बघा, जहाज नंबर एक, बुडत नंबर दोन, आहे नंबर तीन. नंबर एक, नंबर तीन आणि नंबर दोन या क्रमाने या वाक्यातले शब्द घेऊन इंग्रजी वाक्य तयार करूयात. एक नंबरला काय आहे? जहाज. जहाजला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? Ship. The ship. T H E the, S H I P ship म्हणजे जहाज. The ship. Number एक झालं. तीन नंबर घ्यायचा आहे. आहेला is, I S is म्हणजे आहे. हा नंबर तीनचा. जहाजला the ship, आहेला is, बुडतला S I N K sink म्हणजे बुडणे. S I N K sink म्हणजे बुडणे हे मूळ क्रियापद आहे, पण इथं मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार आहे, कारण हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मध्ये I N G प्रत्यय लागणार. S I N K sink याला I N G प्रत्यय लागणार. I N G. मूळ क्रियापद काय आहे? सिंक आणि I N G Pratyaya is आलेला आहे आणि I N G प्रत्यय येणार. बर, the ship is sinking. पाहायचं, हे महत्वाचं आहे, हे चूक आहे. हे वाक्य वर्तमान काळातील आहे, पण हे चालू वर्तमान काळातीलच आहे असं काही नाही. आपण सध्या बोलत आहोत, हे महत्वाचं आहे, हे चूक आहे, वर्तमान काळामध्ये बोलत आहोत, पण इथं आहेसाठी इजच येणार आहे. बघा, इथं हे महत्वाचं आहे. यातील प्रत्येक शब्दाला आपण क्रम देऊया. नंबर एक, नंबर दोन आणि नंबर तीन. आणि इंग्रजी वाक्य तयार करत असताना क्रम कोणत्या प्रकारे घ्यायचं? नंबर एक घ्यायचं आणि त्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द म्हणजे नंबर तीन घ्यायचं आणि राहिला नंबर दोन. या क्रमाने शब्द घेऊन इंग्रजी वाक्य तयार करूयात. हे महत्वाचं आहे. एक नंबरला काय आहे? हे आहे. हेला this, T H I S this म्हणजे हा, ही, हे.
एखादी वस्तू, एखादी वस्तू एकच वस्तू असायला पाहिजे. एकच वस्तू आहे पण ती आपल्याला जवळ आहे, त्यावेळी दिस म्हणायचं. आणि तीच वस्तू एकच वस्तू आहे पण आपल्यापासून लांब आहे, त्यावेळी दॅट म्हणायचं. This is, that is. पाहिलं, हेला this, आहेला is, this is. महत्वाचाला important, I M P O R T A N T, important म्हणजे महत्वाचं. This is important. हे चूक आहे. हेला नंबर एक, चूकला नंबर दोन, आहेला नंबर तीन. एक, तीन, दोन याप्रमाणे घ्यायचंय. हेला this, T H I S this, this. आहेला is, I S is म्हणजे आहे. हेला दिस आणि डायरेक्ट शेवटचा शब्द. एक नंबरचा शब्द घेतल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द. आहेला is, चूकला wrong, W R O N G wrong म्हणजे चुकीचं, चूक. This is wrong, this is important, this is wrong. पहा, दार उघडं आहे, दार बंद आहे. दार नंबर एक, उघडं नंबर दोन, आहे नंबर तीन. दार नंबर एक, बंद नंबर दोन, आहे नंबर तीन. इंग्रजी वाक्य तयार करत असताना क्रम कसा बदलायचा आहे? एक नंबरचा घ्यायचा, एक नंबर झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द आणि त्यानंतर राहिलेला नंबर दोनचा. कसं असतंय? कर्ता, क्रियापद, कर्म. मग इथं दारला the door, the door, D W R door, the door. त्यानंतर आहे घ्यायचं आहे, आहेला is, उघडला open, O P E N open म्हणजे उघडणे. The door is open. दार बंद आहे, the door, T H E the, D W R door, the door. The door म्हणजे दार, दरवाजा. The door is. बंदला shut, S H U T shut. The door is open, the door is shut. फळ्यावरची वाक्य पहा. The sun is rising, the water is boiling.
The roof is leaking. The pipe is leaking. The ship is sinking. This is important. This is wrong. The door is open. The door is shut. The rain is heavy. The sky is cloudy.